राखी पळ पळ, राखी, राखी पळ, राखी, राखी लवकर मंदिरात जा. राखी धाव लवकर, मंदिरात पुतळा घेऊन जा लवकर ये राखी, राखी लवकर लवकर जा.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मी आता आहे आरेवारे बीचला. तुम्ही बघताय माझ्या मागे बीच आणि आता दुपारची वेळ आहे. बरंच फिरत फिरत आलो आहे गणपतीपुळे, त्यानंतर प्राचीन कोकण आणि आजूबाजूचा परिसर थोडा फिरलो. येता येता मध्ये जे बीच भेटत होते त्या बीचमध्ये गेलो. खरं तर मी आता इकडे आलो आहे ते मुलांना घेऊन आलो आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा झाल्यानंतर आमच्याच शाळेतली मुलं जी आहेत ना, निगडी शाळेतली, ती बोलली जाऊया आपण फिरायला, तर त्यांना घेऊन आलो आहे आणि ते माझ्यासोबत आता आहे. आणि ते बघते पाठीमागे, माझ्या मागे ते पाण्यात मस्ती करतात, तुम्हाला दाखवतो. आतमध्ये गेलेत पाण्यामध्ये.
एक मछली पानी में गई, चप्पा दो मछली,
दो मछली
पानी में गई, पानी में गई,
चप्पा चप्पा, तीन मछली,
तीन मछली, तीन मछली
पानी में गई, पानी में गई.
अरे मोठ्याने बोला,
चार मछली,
चार मछली,
मोठ्याने बोला.
पानी में गई,
पानी में गई, पानी में गई, पानी में गई, चप्पा चप्पा
चप्पा.
मित्रांनो, आता गणपतीपुळ्यामध्ये आलो आहे. गणपतीपुळ्यामध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही खूप सारे बीचवरती फोटो काढले. बराच वेळ बीचवरती होतो. दुपारची वेळ होती, वाळू खूप तापली होती, एकदम गरम गरम वाफ मारत होत्या, तर सगळ्यांना खूप गरम झालं होतं. तर सगळेच बोलत होते जरा थंड होऊया, थंड काहीतरी खाऊया. मग आम्ही थंडगार लिंबाचा रस प्यायलो.
200 झाले.
त्यानंतर गणपतीपुळ्यातच असणाऱ्या प्राचीन कोकण आणि मॅजिक गार्डनला आम्ही भेट दिली.
बॅग बिग नाही मांडीवर घ्यायची कोणती? कोणती आहे ती? अरे ही माझी बॅग तर दे. कोणती धर? हा, ही माझी बॅग आहे. ठीक आहे.
मित्रांनो, दुपार झाली होती आणि खूपच चांगली भूक लागली होती. खूप फिरलो होतो, त्याच्यामुळे जोराची भूक लागली होती. तर आम्ही डायरेक्ट आलो जेवायला रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जेवायला आल्यानंतर काय घ्यायचं हे ठरवण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लावला, त्यातच अर्धी भूक गायब झाली.
चायनीज सोडून काही बोला.
काय खायचं ते ठरलं आणि मग आम्ही डायरेक्ट जेवायला बसलो. जेवताना व्हिडिओ नाही केला मित्रांनो, कारण जोराची भूक लागली होती, तर फक्त एक फोटो काढला. जेवण झालं आहे, आता टीम मेंबर पैसे गोळा करतात जेवणाचे. जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही आलो आता रत्नदुर्ग किल्ल्यावरती. थोडा वेळ थांबणार आहे तिकडे, विश्रांती करणार, कारण दुपार आहे, तर थोडा वेळ इकडे थांबणार आम्ही.
असंच काय झालं?
मित्रांनो, किल्ल्यावरती आम्ही बराच वेळ थांबलो, कारण बरीच दुपार होती, ऊन खूप होतं आणि आम्ही विश्रांती करणार होतो इकडे. त्याचबरोबर इकडे आम्ही खूप सारे फोटो काढले, खूप फिरलो. फिरता फिरता पोरांना एक गुहा मिळाली, गुफा आहे आणि त्यांनी ती शोधून काढली आहे आणि त्यात आता उतरतात खाली आणि उतरून बघतात आतमध्ये काय आहे.
काय बोलतो?
येऊ काय?
टॉर्च मारून बघ तिकडे.
एवढी सगळी असेल.
नाही, पुढच्या कुठे गेले?
शिरी आतमध्ये.
अरे नको, अरे गप्प बसा.
शिडी पडायला आम्ही यांना चप्पल काढायची.
अरे चप्पल कुठे? चप्पल
थांब मला जाऊ खाली पडेल.
चप्पल राहिली इथं माझी.
हे ती चांगली आहे कधी जुन्या काळातली असेल. नुसती नाटकी करू नका, या लवकर.
माद्या झालं बघू.
नको बाब्या, असू दे.
इथं बघू ना तू.
इथेच उतर, इथेच उतर.
भगवती देवीच्या मंदिराच्या परिसरातून आता आम्ही आलो आहे किल्ल्यावरच नवीन साकारण्यात आलेली शिवसृष्टी पाहायला. खूप छान आहे मित्रांनो, तुम्ही येऊन एकदा बघूनच जा. खूप छान देखावा वगैरे खूप सुंदर बनवला इकडे.
आपण तिकडे जाऊन आलो. वरनच बघूया काय? चल. हा. मग आपण वरनं बघूया.
समुद्रकिनारी असणाऱ्या उंच डोंगरावरतीच चढायला होत नाही आहे तरी चाललेत डोंगरावरून समुद्र कसं दिसतो हे पाहण्यासाठी. डोंगर चढता चढता विश्रांतीसाठी बसले आणि मग तिथेच खूप छान असे सुंदर फोटो काढले. तर मी आता आहे भाट्ये बीचला. मित्रांनो, इथे पण आम्ही खूप सारे फोटो काढले. त्यानंतर बीचवर मस्ती करण्याचा मोह काही यांना आवरेना. बस. हा, सांग काय म्हणू?
मित्रांनो, भाट्ये बीचवरून निघाल्यानंतर आम्ही रत्नागिरी सिटीमध्ये आलो, कारण आम्हाला थिबा पॉईंटला जायचं होतं. थिबा पॉईंटला आल्यानंतर आम्ही खूप सारे फोटो काढले, खूप मजा केली या ठिकाणी. बराच वेळ थांबलो, कारण इथे संध्याकाळ जी असते ती खूप सुंदर असते मित्रांनो. त्यानंतर 10वी 12वीमध्ये असणारी ही मुलं पहिलीपेक्षा पण लहान वर्गामध्ये गेली आहेत. मित्रांनो, थिबा पॉईंट हा लास्ट पॉईंट आहे आमचा, कारण आता 8 वाजलेत आणि आम्हाला घरी जायला तरी पण 2 सव्वा 2 तास लागतील. इथून आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे दिवसभराचा, खूप धमाल केली, मजा केली, मस्ती केली. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया अशाच कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पण त्याआधी सांगतो, आम्ही गाडीमध्ये पण खूप धमाल करणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
मोठे बोला.
डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
कोई ना होके भी कुछ लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे.